मित्रांनो, हा व्हिडिओ अगदी ध्यान देऊन पहा, कारण हा व्हिडिओ तुम्हाला आयुष्यभर उपयोगी पडणार आहे. जीवनात यश मिळवणे हे प्रत्येकाचंच स्वप्न आहे. मग ते करिअर असेल, नात्यात असेल किंवा आत्मविकास. यश मिळवण्याची इच्छा ही आपल्या जीवनातील महत्त्वपूर्ण हिस्सा आहे. पण प्रश्न हा आहे की यश कसे मिळवायचे? यासाठी फक्त कठोर कष्ट एवढेच पुरेसे आहे का? नाही. याचबरोबर योग्य विचार आणि दृष्टिकोन ही गरजेचे आहे. तर मी एक गरीब विचार असणाऱ्या तरुणाची गोष्ट सांगतो. एक प्रेरक गोष्ट. एक निर्धन गरीब तरुण एका योगी बाबा जवळ आला. त्याने सांगितले, हे बाबा, मी खूप गरीब आहे. माझ्याजवळ खाण्यासाठी पुरेसं अन्न सुद्धा नाही. कृपया मला असा उपाय सांगा की ज्यामुळे मी धन मिळवू शकेन. योगी हसले आणि म्हणाले, तुझ्याजवळ काय काय आहे? तरुणाने उत्तर दिले, माझ्याकडे तर काहीच नाही. योगी म्हणाले, विचार कर. काय तुझ्याजवळ दोन हात, दोन पाय आणि विचार करण्यासाठी मस्तिष्क नाही? तरुण मान हलवून आहे म्हणाला. योगी म्हणाले, तुझ्याकडे सगळं काही आहे. आता मी तुला आकर्षणाचे एक नियम सांगतो. हा नियम तुझे जीवन बदलू शकतो. आकर्षणाचे नियम आणि मानसिकता. योगीने तरुणाला सांगू लागले, तुम्ही जसे विचार कराल तसेच बनता. स्वतःला निर्धन समजत असाल तर निर्धनच राहाल. पण तुम्ही जर मनात विश्वास आणाल की तुम्ही श्रीमंत होण्यायोग्य आहात आणि असे वागाल जसं तुमच्याकडे आधीपासूनच धन आहे, तर हळूहळू ब्रह्मांड तुमच्या अनुरूप स्थिती निर्माण करेल. तरुणाने विचारले, पण मी हे कसं करू? योगी म्हणाले, तीन गोष्टी लक्षात ठेव. एक, सकारात्मक विचार. प्रत्येक दिवशी विचार करा की तुम्ही यशस्वी आहात. दोन, ध्यान आणि कर्म. आपल्या स्वप्नांना ध्यानात ठेवून कार्य करा. तीन, कृतज्ञता. जे काही आपल्या जवळ आहे त्यासाठी आभार माना. प्रेरणा आणि परिश्रमाचे महत्त्व योगीने अजून एका गोष्टीतून सांगितले. एक शेतकरी आपल्या शेतात बियांची पेरणी करत असतो. त्याला माहीत असतं की याचं फळ लगेच मिळणार नाही, पण त्याला हा विश्वास असतो की वेळेनुसार एके दिवशी याचं फळ नक्कीच मिळणार. याचप्रमाणे तुम्हाला आपल्या विचारांचे आणि कर्मांचे बी पेरले पाहिजे. योगीने सांगितले की फक्त विचार केल्याने धन नाही येणार. आकर्षणाचा नियम तेव्हाच काम करेल जेव्हा याला कर्माने जोडले जाईल. धन मिळवण्याचे मार्ग योगीने सांगितले. धन केवळ बाहेरील संपत्ती नाही, हे तुमचे विचार, ज्ञान आणि कर्माची ऊर्जा आहे. ज्यावेळी तुम्ही दुसऱ्यांच्या सेवेविषयी विचार करता तेव्हा धन स्वतःच तुमच्याकडे आकर्षित होऊ लागते.
योगी तरुणाला एक कार्य सांगितले, प्रत्येक दिवशी एका व्यक्तीची मदत कर आणि आतील गुणांना ओळख. ज्यावेळी आपल्यातील कौशल्य दुसऱ्यांच्या फायद्यासाठी वापरता, त्यावेळी धन तुमच्या जवळ येईल. तरुणाने योगीच्या उपदेशाचे पालन केले. त्याने आपल्यातील गुणांना ओळखले आणि एका छोट्या व्यवसायाची सुरुवात केली. त्याने प्रामाणिक आणि सेवेच्या भावनेने काम केले. हळूहळू त्याची मिळकत वाढू लागले. तरुणाने अनुभवले, योगी फक्त धन मिळवणे एवढेच नाही शिकवलं, तर एक संतुलित आणि आनंदी जीवन जगण्याचे मार्गही दाखवले. एक, शिक्षा ही सकारात्मक विचार आणि आत्मविश्वास. आपल्या विचारांना सकारात्मक ठेवा आणि स्वतःवर विश्वास करा. दोन, कर्माचे महत्त्व. फक्त विचारानेच नाही तर कर्म केल्याने यश मिळते. तीन, आभार आणि सेवा. जे काही आपल्या जवळ आहे त्यासाठी आभारी राहा आणि दुसऱ्यांची मदत करा. ही गोष्ट आपल्याला शिकवते की आकर्षणाचे नियम त्यावेळी प्रभावी असते जेव्हा प्रामाणिकपणा, परिश्रम आणि सेवा हे संगीत जोडले जाईल. ही गोष्ट कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि गोष्ट आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक आणि Subscribe करायला विसरू नका.